वीस एप्रिल श्रीराम जय राम जय जय राम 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 संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज्य करून अवस्था असावी बालक वृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्हा परम प्राप्ती, मारुनी खोटी कल्पना वृत्ती राम नाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त चिंतन। हीच सिद्ध साधूची खूण वासना जाळून शुद्ध चित्त अहमभाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह देहबुद्धी टाकून राही संतास न पाहावे देहात आपण देहा परते होऊन पाहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खूण जे जे आपले संगती आले संताने त्याचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रनविना संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छ्वास संत संतुष्ट होईल खास सांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार संताच्या देहाची गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजळामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत एसे वर्तती जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो हे आपण विचाराच्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यावहारी चालता रामा नाही लाभ हे धरले जाणे ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण संताशी व्हावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला आभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संताची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवनमुक्त देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे ममत्व त्यालाच म्हणतात मुक्त रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत जानकी जीवन स्मरण जय जय राम